अतूट प्रेमाचं नातं की ज्या ठिकाणी कुठेही त्याला त्याला जातीचं बंधन नाही, धर्माचं बंधन नाही, पंथाचं बंधन नाही. आणि म्हणून गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही हे हे बंधन, हे रक्षाबंधन, बहीण भावाचं अतूट नातं पक्क करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी प्रयत्न निश्चितपणे करत आहोत. आणि मी हे का करत आहे, का हे उभं, का हा कार्यक्रम घेत आहे, त्याच्या मागे एक भावना आहे की नरेश भाऊ आपण पाहतोय की आमच्या या समाजामध्ये आमची आमची जी आज आपल्याला खूप आपण प्रगत झालो असेल, महाराष्ट्र अगदी आपला देश आपला चंद्रावर जायच्या गोष्टी करत असेल, प्रगत महाराष्ट्रामध्ये आपण वावरत असलो तरी आमच्या अनेक विधवा घटस्फोटित महिलांचे प्रश्न मात्र अजूनही सुटले नाहीयेत. त्यांच्या त्या माझ्या बहिणीचे प्रश्न अजून सुटले नाहीयेत. त्यांना अजूनही अनेक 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 समस्यांना त्यांना तोंड द्यावं लागतं, अनेक ठिकाणी त्यांना अपमानित व्हावं लागतं, अनेक ठिकाणी त्यांना कष्ट करावे लागतात. आणि म्हणून या बहिणींच्या कष्टाला, या बहिणींच्या अपमानाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे, त्यांना कुठेतरी समाजामध्ये सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे, त्यांना सन्मानानं वागवलं गेलं पाहिजे. आणि ही भावना जनमानसामध्ये रुजवण्यासाठी, ही भावना समाज मनामध्ये रुजवण्यासाठी खऱ्या अर्थानं हा रक्षाबंधनचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम म्हणजे केवळ हे केवळ साडी चोळीसाठी या सगळ्या इतक्या महिला, अनेकांना असं वाटत असेल की इतक्या महिला या सगळ्या कशासाठी जमल्या आहेत, आणि अनेकांना हे सुद्धा वाटत असेल की लहाने सर इतके कार्यक्रम कशासाठी घेत आहेत. यामध्ये निव्वळ एकमेव भावना हीच आहे की माझ्या या बहिणींना जे आहे त्या बहिणींना न्याय मिळाला पाहिजे. कारण आम्ही पाहतो माझ्या बहिणींना न्याय मिळाला पाहिजे, कारण आम्ही पाहतो या विधवा घटस्फोटित परित्यक्ता महिला ज्या आहेत त्या समाजामध्ये आजही आजही दुर्लक्षित आहेत. एखाद्या एखाद्या पुरुषाची पत्नी वारल्यानंतर त्या पुरुषाची पत्नी वारल्यानंतर त्याच्यावर मात-, एक मात्र बंधन येत नाही. त्यानं कसं राहायचं, काय खायचं, काय प्यायचं, कसं वा-, वागायचं, त्याला सगळी मोकळीक असते. आणि आमची ही भगिनी, आमची ही बहीण जेव्हा लग्न होते तेव्हा विचार करते की माझ्यापेक्षा माझ्या नवऱ्याला जास्त आयुष्य मिळालं पाहिजे, माझ्यापेक्षा त्याचं आयुष्य टिकलं पाहिजे, माझ्या, माझ्या, माझ्या वाट्याला जे सुख येतील हे सगळे सुख त्याच्या वाट्याला आले पाहिजे. ही भावना ते त्यावेळेस लग्न करताना त्याची असते. आणि एखाद्या अनेक प्रसंगानं जेव्हा ती तो पती वारला जातो तेव्हा मात्र दोष कोणाला जातो दिला जातो, तर तो या माझ्या बहिणींना दिला जातो. हे सगळ्यात चुकीचं मला वाटतं. दिला जातो की नाही दिला जातो? मग या माझ्या बहिणींचा काय दोष? त्यांनी काय केलं? त्यांनी तर आयुष्य मागितलं होतं पण ते नाही मिळालं, नाही दिलं देवानं. मग या आणि ते गेल्यानंतर एकतर दुःखाचे दुःख गेल्याचं, पती जाण्याचं दुःख तर असतेच, पण ते दुःख मिटायच्या आतच अजून दुसरं दुःख देतात. दुसरी कोणतरी महिला येते, म्हणते पहिले तिच्या बांगड्या फोडा, पहिले तिचं कुंकू पुसा, पहिले तिचे जोडवे काढा, हे करा ते करा. आणि मग त्याच्यानंतर कित्येक बंधनं तिच्यावर लादले जातात की तू असंच राहायचं, असंच राहायचं, हेच खायचं, तेच वागायचं, इथे जायचं नाही, तिथे जायचं नाही, देवाची पूजा करायची नाही. अरे इतकंच नाही तर स्वतःच्या पोराच्या लग्नामध्ये स्वतःच्या पोराला ऑप्शन करायचं नाही. हे काय खरं आहे? काय माझ्या बहिणीचा गुन्हा आहे? का करू नये तिने? तिच्यापेक्षा जास्त जीव लावणारा, मला सांगा, एखाद्या मुलीचं, एखाद्या विधवा महिलेच्या मुलीचं लग्न असते आणि त्या मुलीमध्ये जीव कोणाचा जास्त असेल? त्या महिलेचा जास्त असेल का तिच्या काकूचा जास्त असेल? कोणाचा असेल सांगा? त्या महिलेचा जास्त असेल. आणि मग तिचंच कन्यादान जर करायचं असेल तर कोणाला करायचं? काहून तू विधवा आहे, तू करायचं नाही. अरे काहून? कोणी सांगितलं? कुठे गेला असा? कुठे लिहिलंय? का मी कुंकू लावायचं नाही? का मी हिरवी साडी घालायची नाही? का मी बांगड्या भरायच्या नाही? का करायचं नाही? कुणी सांगितलं असं मला सांगा. कोणत्या देवानं सांगितलं? कोणत्या पंथात लिहिला? कोणत्या धर्मात आहे? कुठेच नाही, कुठेच असं लिहिलं नाही. जर कुठेच लिहिलं नाही तर मी कशाला पाळायचं? आणि मग हे तुम्ही पाळलं नाही पाहिजे. या माझ्या सगळ्या बहिणीच्या अंगामध्ये एक जोश आला पाहिजे. मी या सगळ्या विधवा प्रथांना विरोध करणार आहे, मी या सगळ्या विधवा प्रथा हाणून पाडणार आहे आणि मी या विधवा प्रथा हाणून पाडणार आहे. त्यासाठी त्याचं बळ देण्यासाठी आणि ते विधवा प्रथा संपवून करण्यासाठी आणि तुमच्या पाठीशी उभं राहण्यासाठी खऱ्या अर्थानं ह्या हा कार्यक्रम आहे.